एकनाथ महाराजांची गवळण. हरे कृष्णा रे कान्हा मनरंजन मोहना, हरे कृष्णा रे कान्हा मनरंजन मोहना. आले संत घरी तरी काय बोलून शिनवावे, ऊस गोड झाला म्हणून काय मुळासहित खावा, प्रीतीचा पाहुणा झाला म्हणून काय फार दिवस राहावा, गावचा पाटील झाला म्हणून काय गावच बुडवावे. हरे कृष्णा रे कान्हा मनरंजन मोहना, हरे कृष्णा रे कान्हा मनरंजन मोहना. देवांगी आला म्हणून काय भलतेच बोलावे, चंदन शीतल झाला म्हणून काय उगाळून प्यावा, वडील रागे भरला म्हणून काय जीवेच मारावा, भगवी वस्त्रे केले म्हणून काय जगच नाडावे. हरे कृष्णा रे कान्हा मनरंजन मोहना, हरे कृष्णा रे कान्हा मनरंजन मोहना. आग्या विंचू झाला म्हणून काय कंठीच कवडावा, फुकाचा हत्ती झाला म्हणून काय भलत्यानीच न्यावा, फुकट हिरा झाला म्हणून काय कथली जोडावा, नित्य व्याज खाते म्हणून काय मुद्दल बुडवावे. हरे कृष्णा रे कान्हा मनरंजन मोहना, हरे कृष्णा रे कान्हा मनरंजन मोहना. परश्री सुंदर झाली म्हणून काय बळेच भोगावी, सोन्याची सुरी झाली म्हणून काय उरीच मारावी, मखमली पैंजण झाले म्हणून काय शिरीच वंदावी. हरे कृष्णा रे कान्हा मनरंजन मोहना, हरे कृष्णा रे कान्हा मनरंजन मोहना. सद्गुरु सोयरा झाला म्हणून काय आचार बुडवावा, नित्य देव भेटे म्हणून काय जगाशी दाखवावा, घरचा दिवा झाला म्हणून काय अडणीच बांधावा, एका जनार्दनी म्हणे हरी हा गुप्तची ओळखावा. हरे कृष्णा रे कान्हा मनरंजन मोहना, हरे कृष्णा रे कान्हा मनरंजना मोहना. एकनाथ महाराज की जय. एकनाथ महाराजांची गवळण. भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण. भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.